नमस्कार मैत्रिणींनो, Vidya and Shrutika चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. आज मी आले आहे PNG jewellers Hadapsar शाखेमध्ये. संपूर्ण ॲड्रेस डिस्क्रिप्शनमध्ये दिला आहे. आज आपण येथील baby ring, tops, lightweight collection पाहणार आहोत. तर व्हिडिओ कुठंही स्किप न करता संपूर्ण पहा आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुम्हाला PNG ज्वेलर्समधील कुठलं कलेक्शन पाहायला आवडेल ते मला नक्की कमेंट करून सांगा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया.
ट्रेंड पण सुरू आहे. तसेच वेट पण खूप कमी आहे. 1 ग्राम, 1 ग्राम 7, नेट वेट असतं 1 ग्राम 741, 1.75 ग्रामचं आहे जवळपास.
छान आहे ना, एकदम लाईट वेट.
लाईट वेट मध्ये आता सध्या लाईट वेट फॅशन आहे. जवळपास 1.5 ग्राम पासून स्टार्ट आहे. त्याच्यामध्ये सुंदर सुंदर नक्षीकाम केले, छोटे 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 स्टोन मध्ये बनवलेले.
डायमंडचे स्टोन आहेत ना ते?
हा, अमेरिकन डायमंड होते.
त्याचं काय वेट आहे?
याचं वजन आहे 1 ग्राम 600, 1.5 ग्राम.
1 ग्राम 6.
हे 1.5 ग्राम मध्ये. हे पण सुंदर आहे, नवीन ट्रेंड, वेगळं काहीतरी युनिक.
हो.
हे 2 ग्रामचे, याला स्टोन थोडे कमी आहे, स्टोन आणि गोल्डचं कमी. तसंच मॅट फिनिशिंग मध्ये पण आहे. मॅट फिनिशिंग मध्ये जसं की ट्रेंड चालू.
हो.
हे जवळपास आहे, हे पण 2 ग्राम मध्येच आहे. 1.5 ग्राम पासून स्टार्टिंग आहे आपल्याकडे टॉप मध्ये.
हो ना.
एडी स्टोन, अमेरिकन डायमंड 2 ग्राम मध्ये आहे. इकडे पाहायला गेले तर हे हा एक डिझाईन वेगळाच पाहायला मिळतो, अप राऊंड विथ स्टोन, हा पण 2 ग्राम मध्येच.
हो. एकदम लाईट वेट कलेक्शन आहे.
एकदम लाईट वेट असतं. या स्टोनचं वजन वेगळं असतं, सोन्याचं वजन वेगळं असतं. स्टोन हे सोन्यामध्ये इन्क्लूड नसतं, वेगळं असतं.
हो ना. त्याचं काय वेट आहे?
याचं वजन 2 ग्रॅम.
2 ग्रॅम.
तुम्हाला जरा हँगिंग हवे असतील तर ते पण आहे स्टोन मध्ये थोडीशी हँगिंग, जसं की हा 2.5 ग्रॅम मध्ये आहे हँगिंग पॅटर्न.
हो.
सुंदर दिसेल. असं वेस्टर्न मध्ये वगैरे पण जाऊ शकतो.
हो, छान आहे. आणि
पण जाईल. हे सगळे वेस्टर्न वरती जाते, म्हणजे रेग्युलर यूज केलं तरी चालेल. जसं की हा आहे थोडस वेगळा ट्रेंडी, हा 1.5 ग्रॅमचा आहे, सिंगल स्टोन आहे आणि अमेरिकन डायमंड.
हो. ऑफिस वेअर साठी ह्याच्यासाठी एकदम
ऑफिस वेअर मध्ये छान होईल, रेग्युलर यूज केलं तरी चालेल.
हो, डे साठी.
डे टू डे लाईफला छान.
हो.
आणि ह्याचं काय वेट आहे मॅम, हे डायमंड?
हे हा आहे 2 ग्राम 300, म्हणजे 2.25 ग्रामचा आहे. याच्यात पूर्ण डायमंड आहे, मध्ये एक सिंगल स्टोन, बाकी सगळे डायमंड हे.
छोटे छोटे डायमंडनी कव्हर केले तर.
हा, छोटे छोटे, असं वाटते रिअल डायमंड.
हो.
हे ऍक्च्युली अमेरिकन डायमंड, पण रिअल डायमंड सारखीच लुक येतोय.
छान आहे.
आपण थोडस वेगळं आहे, वेगळी कलाकृती आहे. याच्यावरती मोती आहे, मोतीचा आहे, थोडस वेगळं आहे.
पल
हा पण 2 ग्रामचा आहे, 2 ग्राम 200 मिलीचा.
छान आहे.
पण सुंदर असं खूप साऱ्या व्हरायटी आहेत आपल्याकडे स्टोन मध्ये वगैरे. सध्या स्टोनचीच ट्रेंड सुरू आहे.
हो.
गोल्ड, पूर्ण गोल्ड पेक्षा स्टोन मध्ये छान दिसतं लुक, त्याच्यामुळेच येतो स्टोन.
हो.
आणि हा आतमध्ये स्टोन, त्याच्यामुळे काही प्रॉब्लेम.
आणि आता ट्रेंडिंग मध्ये आहेत. त्याचं काय वेट आहे?
त्याचं 2 ग्रॅम, 2.25 ग्राम मध्ये.
हो ना, छान आहे तर. आणि ह्याचं काय वेट आहे मग?
हे पण सुंदर आहे. हे 2 ग्राम मध्ये आहे.
एकदम छान आहे ना?
हा खूप सुंदर दिसतो.
हो, छान आहे.
छोटीशी पार्टीला वगैरे जायला पण सुंदर दिसेल. डायमंड सारखं लुक आहे.
हो.
डायमंड चमकतात ना, सेम तसं लुक आहे.
आणि ह्याचं काय वेट आहे? हे पण छान आहे.
हा पण सुंदर आहे. हे हा पण 2 ग्रामचा, जवळपास 1.5-2 ग्राम मध्ये आहेतच. मध्ये फ्लॉवर बनवलाय त्यांनी.
हो.
अमेरिकन डायमंडचा फ्लॉवर आहे आणि शेजारी नक्षीकाम आहे. म्हणजे गोल्ड आणि गोल्ड पण दिसते आणि डायमंड पण दिसते, असं दोन्ही कॉम्बिनेशन आहे.
हो.
हा पण छान आहे, सुंदर.
आणि हा तर युनिकच आहे एकदम.
हा पण वेगळा आहे, म्हणजे ते मटेरियल वेगळं आहे. एडी स्टोन स्टोन मध्येच आहे, थोडस वेगळं कलाकृती,
हो. आणि प्रत्येक इयरिंगची डिझाईन वेगळी आहे.
वेगवेगळी. एक सिमिलर तुम्हाला भेटणारच ते, प्रत्येक डिझाईन वेगवेगळी.
हो. छान आहे.
हे पाहू शकता तुम्ही.
हो, एकदम युनिक डिझाईन आहे.
हा पण सुंदर आहे. छोट्या मुलींना वगैरे वापरायचं असेल तर छान दिसेल.
हो. आणि ऑफिस वेअर, डेली वेअर एकदम छान.
ऑफिस वेअर, डेली वेअर किंवा छोट्या मुली असतात 7-8 वर्ष, पण छान दिसेल.
हो. स्कूलला जाताना वगैरे.
स्कूलला जाताना एकदम छोटं लागतं ना, स्कूलमध्ये जास्त मोठं अलाउड नसतं, छोटेशी छान दिसत.
हो. त्याचं काय वेट आहे?
हे 2 ग्राम मध्ये, 2 ग्राम,
2 ग्रॅम मध्ये.
1.5-2 ग्राम मध्ये आहे. तर इथे पाहायला गेलं तर तुम्ही विदाउट स्टोन, ज्याला की स्टोन नाही आवडते सगळ्या.
एकदम गोल्ड मध्ये हवं असतं.
हा पूर्ण गोल्ड मध्ये हवे तर पूर्ण गोल्ड मध्ये पण आहे. नक्षीकाम पण सुंदर आहे. मॅट आणि ग्लॉसीचे कॉम्बिनेशन आहे याच्यामध्ये. हे पण 2 ग्रॅम, 2.25 ग्राम मध्येच आहे.
छान आहे.
म्हणजे हा पण आहे फ्लॉवर मध्ये, फ्लॉवर मध्ये वेगळी नक्षीकाम केलेली.
हो.
हा पण सुंदर आहे.
हा पण एडी स्टोन मध्ये थोडासा वेगळा, एक सिंगल स्टोन आणि नक्षीकाम पण सुंदर.
एकदम छान आहे. त्याचं वेट काय आहे?
हा वेट 2 ग्रॅमचे, 2 ग्रॅम 128.
म्हणजे 2-3 ग्रॅमच्या आतमध्येच एकदम छान कलेक्शन.
3 ग्रॅमच्या, 2 ग्रॅम मॅक्सिमम, 1.5 ते 2 ग्रॅम, 2 ग्रॅम पासून स्टार्ट आहे, 1.5 ग्रॅम.
हा ना, एकदम लाईट वेट कलेक्शन. आणि हे ट्रँगल मधलं
एक सिंगल स्टोन आणि ट्रॅक
वेगळं काहीतरी ट्रँगल.
वेगळे. हा पण 1 ग्रॅम 800 मध्येच आहे, 2 ग्रॅमच्या आतमध्येच बसतो.
हो, एकदम लाईट वेट कलेक्शन आहे.
हा सुंदर आहे.
आणि ह्याला मेकिंग चार्जेस किती असतात मॅम?
याला मेकिंग असते 17% पासून स्टार्ट आहे, 17-18 टक्क्यांपासून आहे.
म्हणजे जशी डिझाईन असेल तसं.
जसं पॅटर्न असेल त्याच्यावरती डिपेंड असतं,
हो ना.
तसे घेऊ शकतो.
डिझाईन पाहू शकता आपण परत एकदा. आपण सगळ्या डिझाईनचं वेट वगैरे नाही सांगू शकत, कारण टायमिंगचं आपल्याला बंधन असतं. आपण अशा डिझाईन पाहू शकता, एकदम सुंदर डिझाईन आहे. तर एकदम लाईट वेट कलेक्शन आहे.
जे टॉप्स मध्ये 2.5 ग्रॅम पासून स्टार्टिंग आहे. याला जे टॉप्स म्हणतात, ते स्टोन वगैरे नाहीये. 2.5 ग्रॅम मध्ये बनतो. स्टोन नाही आहेत पण असं वाटतंय स्टोनच आहे. चमक चमक त्याची खूप सुंदर.
हो, त्याच्यावर एकदम छान काम केलेलं आहे असं.
हा सुंदर काम आहे आणि तुम्ही रोज रेग्युलर यूज करू शकता. रफ आहे वापरायला, तसे रफ वापर पण चालेल.
हो, डेट्स आहे.
वेट पण कमी आहे, तो 2.5 ग्रॅम मध्ये दिसायला मोठं पण दिसतं.
हो,
जसे की हा पण पॅटर्न आहे थोडासा वेगळा, लाइनिंग दिली आहे आणि मग मध्ये थोडस मॅट पॉलिश दिले.
मॅट फिनिशिंग मध्ये.
मॅट आणि ग्लॉसीचे कॉम्बिनेशन असल्यामुळे असं वाटतं याला डायमंड.
हो.
डायमंड स्टोन नाही त्याला, पूर्ण सोन्यामध्ये म्हणतात. हा पण थोडासा वेगळा पॅटर्न, ज्यांना थोडेसे दिसायला मोठे हवेत आणि वजनाला कमी, त्याच्यामुळे हा 2.5-3 ग्राम मध्ये बनवून जातो.
हो, ब्रॉड असा. छान आहे पण. असं वाटतं ते 4-5 ग्रॅमच्या तरी असत्या.
हा पण वजन कमी.
हो, आणि हे ब्रॉड आहेत का?
हे पण ब्रॉड आहे, दिसायला मोठे आहेत. हे 3 ग्राम मध्ये बनतं.
3 ग्रॅम मध्येच एकदम छान येतात.
3 ग्राम. लाइनिंग सुंदर.
आणि प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे.
प्रत्येक डिझाईन वेगळी युनिक आहे.
हो.
आणि याची मेकिंग पण 17% पासून स्टार्ट आहे.
हो ना. आणि हे फक्त 3 ग्रॅमचेच येतं, पण असं वाटतं की हो, पण असं वाटतं की हे 4-5 ग्रॅमचे येतं.
2.5 ग्रॅम पासून स्टार्ट. हा, वजन ते जास्ती आहे, पण जास्ती नाहीये.
हो, छान आहेत एकदम. आणि हे हँगिंग मध्ये पण आहेत ना?
हँगिंग मध्ये पण आहे. सेम तोच पॅटर्न, फक्त याला हँगिंग. हँगिंग आवडत असेल तर हँगिंग. ते 3 ग्रॅम मध्ये बनवते, 3.5 मध्ये थोडस हँगिंग आल्यामुळे. याची पण डिझाईन खूप सुंदर आहे, कानात खूप छान बसेल.
त्याचं काय वेट आहे?
हे 3, 3.5 ग्रॅम.
3.5 ग्रॅम.
3 ग्रॅम 60.
छान आहे.
हा पण आहे, हे दिसायला मोठा आहे म्हणून खूप छान आहे. हा पण सुंदर आहे.
हो, म्हणजे प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे.
दिसायला वेगवेगळे. हा पण एक झुमका वगैरे खाली आवडतो.
हो, झुमका पॅटर्न सारखं.
त्या फ्लॉवर, हा खाली फ्लॉवर छान.
त्याचं काय वेट आहे?
हा 4 ग्रॅम.
4 ग्रॅम. छान आहे.
हा पण वेगळे ट्रेंडिंग आहे, जे टॉप सोडून वेगळी कलाकुसर आहे.
हो,
याला एम्बॉस टॉप म्हणतात. हा पण 4.5 ग्रॅम मध्ये येतो.
छान आहे.
हा पण सुंदर आहे.
हो,
याची नक्षीकाम.
डेवसाठी एकदम छान आहे.
हा
आणि ह्याचं काय वेट आहे?
पण छान आहे. हा 3.5 ग्रॅम मध्ये येतो.
छान.
हा पण कानाला बसताना व्यवस्थित फिटिंगला बसतो.
हो, आणि छान घुंगरे आहेत एकदम नाजूक असे.
हा, कोणाला छोटस घुंगरू आवडत असेल तर त्या हिशोबाने सुंदर आहे.
हो, छान आहेत.
थोडस लटकन वगैरे छान दिसेल कानाला.
हो, आणि कानाला चिटकून बसते एकदम.
कानाला चिटकून म्हणजे एकदम शेप मध्ये बसेल, दिसताना एकदम व्यवस्थित दिसेल.
हो. आणि ह्याचं काय वेट आहे?
हा परत एम्बॉस टॉप्स आहे. हा 3 ग्रॅम 200चा आहे.
छान आहे हा पण.
इकडे पाहतो परत एम्बॉस टॉप्स. हा 4 ग्रॅमचा आहे. जे कलकत्ती टॉप्स आहे. जे टॉप्स मध्ये थोडेसे लटकन आहे. याची कारागिरी खूप सुंदर आहे.
आणि हे
त्याची नक्षीकाम. याच्यामध्ये अजून व्हरायटी पाहायला मिळते तुम्हाला.
छान आहेत आणि एकदम गोल्ड आहे हो,
पूर्ण गोल्ड आहे, स्टोन वगैरे नाही.
छान आहे. कलकत्ती पॅटर्न मध्ये ना हे?
कलकत्ती पॅट, जे कलकत्ती. हा पण सुंदर आहे. हा पण खूप सुंदर आहे. 4 ग्रॅम मध्ये.
हो, साखळ्या छान आहेत खाली.
साख्या.
घातल्यानंतर एकदम छान लुक आहे.
त्यातला हा एक आहे. वरती असं कोणाकोणाला नाही का फुल फ्लॉवर दिलाय, टॉप परत हँगिंग.
हो, दोन डिझाईन मध्ये बनवले.
हा, हे 2.75 ग्राम मध्येच दिसायला खूप छान आहे. नक्षीकाम खूप सुंदर आहे.
हो, प्रत्येकाची डिझाईन वेगळी आहे.
प्रत्येकाची वेगवेगळी डिझाईन आहे.
हो,
एक सिमिलर तुम्हाला पीस नाही पाहायला मिळत. ते पीस वेगवेगळे.
हे एकदम नाजूक आहे ना.
हा थोडस हा ना 2.5 ग्रॅम मध्येच पण आहे. छोटासा साडीवरती वगैरे पण छान दिसेल.
हो, डेली वेअर साठी, ऑफिस वेअर साठी एकदम छान आहे.
डेली हो, खूप सुंदर.
आणि ड्रेस, वेस्टर्न कपडे कुठलेही घातले तरी त्याच्यावर सूट होणार आहे.
चालेल.
छान आहे ते. आणि हा ब्रॉड आहे का एकदम?
हा थोडासा त्याच्यातला पॅटर्न ब्रॉड मध्ये 5 ग्रामचा आहे. साडीवरती वगैरे छान दिसेल.
हो, थोडासा त्याच्यापेक्षा ते सेम त्याच्यासारखंच आहे, फक्त थोडा ब्रॉड आहे.
पॅटर्न हा फक्त साईज मोठी.
छान आहे एकदम. काम एकदम छान केलेलं आहे त्याच्यावर. डिझाईन जवळनं पाहू शकता, एकदम छान डिझाईन आहे त्याच्यावरती. ह्याला किती मेकिंग चार्जेस असतात?
याला 17% मेकिंग आहे, 17%.
हा ना. आता सध्या ऑफर आहे का काही मेकिंग चार्जेसवर?
तर तरी नाही ऑफर, दिवाळीत वगैरे असते. आता ऑफर नाही.
डिझाईन पाहू शकता आपण, एकदम छान डिझाईन येतं. हे पण लाईट वेट मध्येच येतं, 5 ग्रॅमच्या आतमध्येच एकदम. एकदम छान डिझाईन येतं. नक्की एकदा PNG jewellers Hadapsar Magarpatta city ब्रँचला visit करा. एकदम छान डिझाईन येतं.
हे सगळे स्टोन मध्ये रिंग आहेत, 18 कॅरेट मध्ये येतात. छोट्या मुलींसाठी खूप सुंदर आहे.
18 कॅरेट मध्ये ना?
18 कॅरेट मध्ये हेडी स्टोन आहेत हे. असं अगदी वाटते की डायमंड्स असल्यासारखं. ऍक्च्युली हे ना अर्धा ग्रॅम पासून स्टार्ट, 600 मिलीचे आहे.
अर्धा ग्रॅम पासून.
फक्त अर्धा ग्रॅम आहे. आणि लहान मुलींना पण सुंदर दिसेल अशी रिंग.
हो.
प्लस हे तुम्ही सेकंड ऑप्शन पण वापरू शकता.
हो,
वरती ज्या कानाच्या वरती ना हे तुम्ही वापरू शकता सेकंड ऑप्शन.
छान आहेत. आणि त्याच्यावर डायमंड पण आहेत.
डायमंड्स पण आहे. आणि अजून एक आहे छोट्या मुलींसाठीच आहे किंवा मोठ्यांनी पण वापरू शकतो. जे टॉप्स असतात ना त्या पॅटर्न मध्ये.
हो,
Sania Mirza ring म्हणतात. हे पण 1.25 ग्राम मध्येच आहे. वजन खूप कमी असते याला. 18 कॅरेट मध्ये येतात. स्टोन थोडेसे जास्ती असतात.
छान आहे.
हा पण सुंदर आहे. जसे की त्याच्यामध्ये गोल राऊंड मध्ये आहे आणि छोटस लटकन आहे.
एकदम छान आहे.
1.25 ग्राम मध्ये मिळून जाईल. ते 1.25 ग्राम मध्ये आणि 18 कॅरेट मध्ये येतं. थोडेसे मोठ्यांमध्ये पण आहे. थोडं मोठं हवं असेल तर गोल राऊंड मध्ये. हे पण 18 कॅरेट मध्येच आहे. हे हा थोडस हेवी आहे, 2.75 ग्राम मध्ये जाईल.
छान आहे.
हा हे विदाउट लटकन स्टोन मध्ये.
आणि आजचा गोल्डचा रेट काय? 22 कॅरेटचा रेट काय?
गोल्डचा रेट 1,16,000.
गोल्डचा आणि 22 कॅरेट ह्या
गोल्ड 22 कॅरेट 1,16,000.
आणि 18 कॅरेटचा?
520चा रेट आहे आज. 18 कॅरेट
म्हणजे 22 कॅरेटपेक्षा 18 कॅरेटला कमी असतो का रेट?
कमी असतो, पण हे काही वजनाला वजन असतं. नंतर तुम्ही कधी रिटर्नला आले ना तरी वजन इंटू रेटनीच घेतो.
याचं काय वेट आहे मॅम? हे एकदम नाजूक आहे.
हे पण 400 मिलीच आहे, अर्धा ग्रामच.
अर्धा ग्रॅमपेक्षा कमी, 400.
हो, अर्धा ग्राम पेक्षा पण कमी. हे लेडीज लोक सेकंड टॉप्स म्हणून पण वापर.
हो, आणि लहान मुलींसाठी पण छान आहे.
लहान मुलींसाठी पण छान.
डायमंड आहेत आणि त्याच्यावर छोटे छोटे.
हा स्टोन्स पण आहेत छोटेसे. हा पण सुंदर आहे पॅटर्न, स्टोन मध्येच आहे छोटस. पाहू शकता तुम्ही.
एकदम नाजूक आहे. त्याचं काय वेट आहे?
हा पण 600 मिलीचा आहे, अर्धा ग्राम.
एकदम छान आहे. लाईट वेट कलेक्शन आहे तर.
लाईट वेट मध्ये सुंदर कलेक्शन आहे.
आणि युनिक आहे एकदम, असं डायमंडचा लुक देते.
हा पण एक वेगळा आहे. याला हँगिंग नाही, टॉप सारखाच आहे. ज्यांना की टॉप्स नको असतील तर हे इयरिंग्स पण घेऊ शकतात.
हो, आणि वेगळे काय तरी.
वेगळा आहे आणि कलाकुसर पण खूप सुंदर.
हो, छान आहे. वेअर केल्यानंतर तर एकदम छान लुक येणार.
हा सुंदर.
छान डिझाईन आहे तर लहान मुलींसाठी.
प्लेन रिंग हवे असतील तर प्लेन रिंग मध्ये थोडेसे डिझाईन मध्ये आहेत मण्यांमध्ये.
हो.
हा 2.75 ग्राम मध्ये येतील. रेग्युलर वापरायला रफ अँड टफ.
हो, आणि छान डिझाईन आहे त्याची एकदम.
खूप सुंदर आहे. कलाकुसर पण याची सुंदर आहे. 2.75 ग्रामची सुंदर.
हो,
रिंग मध्ये हवा असेल लटकन मध्ये तर हा पण पॅटर्न.
हा, छान आहे हा पण एकदम. हँगिंग मध्ये एकदम छान.
हँगिंग मध्ये सुंदर आहे. हा 3,900चा आहे. 4 ग्रॅम पर्यंत बस.
छान आहे.
थोडासा हे साईजनी मोठा आहे.
हो.
हा पण एक आहे.
वरचा वेगळा.
हे रेग्युलर वापरायला रफ वापरू शकतो.
हो, आणि हे 22 कॅरेट मध्ये ना?
त्याच्यामध्ये वेगवेगळे शेप पण येतील. 22 कॅरेट विदाउट स्टोन आहे. 2.5 ग्रॅम मध्ये येईल.
तुम्हाला इथं इयरिंग 18 कॅरेट मध्ये पण आहेत आणि 22 कॅरेट.
22 मध्ये पण आहे. स्टोन मध्ये थोडेसे 18 कॅरेट मध्ये येतील.
हो.
मॅक्झिमम 22 कॅरेटच आहे. 18 कॅरेट मध्ये स्टोन वाले.
छान आहे तर. आणि इथं तुम्हाला सिम्पल सोबर घ्यायचे असतील तर त्या पण आहेत. त्याचं काय वेट आहे?
ह्या आहेत 2.5 ग्रॅम मध्ये.
2.5 ग्रॅम मध्ये. काही डिझाईन वगैरे नको असेल तर हे सिम्पल आणि सोबर येते.
एकदम सिम्पल रेग्युलर वापरायला.
हो.
ह्या पण सुंदर, थोडेसे वेगळ्या ट्रेंडी.
हो, त्याचं काय वेट आहे?
याचं वजन आहे 2.75 ग्रॅमचे.
2.75 ग्रॅम. छान येते तर.
4 ग्रॅमच्या.
डिझाईन छान बनवली ना त्याच्यावर?
रोज वापरायला पण छान आहे. रफ वापरू शकतो.
हो, आणि डिझाईन छान आहे त्याच्यावरती.
डिझाईन पण सुंदर. तुम्हाला छोटा हवा असेल तर तसे पण आहे त्या ठिकाणी 3 ग्रॅम मध्ये.
आणि डिझाईन वेगळी ह्याची.
डिझाईन वेगळी आहे, त्याच्यात शेप पण येते वेगवेगळे राऊंड.
हो, शेप वेगळा आहे एकदम त्याचा. ह्याचा
बास्केट रिंग मध्ये म्हणजे तुम्ही असं रेग्युलर पण युज करू शकता. ड्रेस वरती, साडीवरती पण छान दिसेल.
हो, आणि वेगळं आहे ना काहीतरी एकदम छान असं.
हा 5.5 ग्रॅम मध्ये येईल.
छान आहेत 5.5 ग्रॅम मध्ये एकदम ब्रॉड वाटतात ते तर.
हा.
आणि कलकत्तीमध्ये आहेत ना?
नाही, हे बास्केट आहे, बास्केट रिंग आहे.
वेट काय आहे त्याचं?
हे 5.5 ग्रॅम मध्ये येते.
5.5 ग्रॅम. छान आहे तर.
आपण एक सुंदर आहे. रोज वापरायला रफ वापरू शकतो. हा पण छान ड्रेस वरती, साडीवरती पण छान.
त्याचं वेट काय आहे?
4 ग्रॅम, 4.25 ग्रॅम.
4.25 ग्रॅम. छान आहे. आणि हे राऊंड मध्ये का?
हे राऊंड मध्ये, त्यात मध्ये शेप वेगवेगळे राऊंड मध्ये पान शेप आहे.
हो, त्याचं काय वेट आहे?
याचं वजन आहे 3.5 ग्रॅम.
3.5. छान आहे एकदम. कानाला चिटकून बसल तो पण. छान.